नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जत नगरपरिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तालुक्यात आघाडी जोडण्या वेगात, काही ठिकाणी नाराजीचा उद्रेक. जत तालुक्यात नगरपरिषदेच्या निवडणुकीचं बिगुल वाजताच राजकीय समीकरणांची लगबग सुरू झाली आहे. विविध पक्ष, गट आणि स्थानिक संघटनांमध्ये आघाड्यांच्या चर्चांना उधाण आले असून काही ठिकाणी मात्र मतभेदांमुळे बिघाडीचे संकेतही दिसत आहेत. नगर परिषदेच्या आरक्षणाच्या जाहीरनाम्यानं अनेकांच्या आकांक्षांना धक्का बसला असून यामुळे इच्छुकांमध्ये नाराजीचा सूर उमटला आहे. आरक्षणाचा झटका आणि इच्छुकांची निराशा. नव्या आरक्षणानुसार काही प्रभाग महिलांसाठी किंवा मागासवर्गीयांसाठी राखीव झाल्यानं अनेक जुन्या आणि सक्रिय नेत्यांना उमेदवाराची संधी गमवावी लागणार आहे. अनेकांनी गेल्या वर्षभरापासून जनसंपर्क मोहीम राबवून आपला प्रभाव वाढवला होता. मात्र आरक्षण जाहीर होताच अनेकांनी आपल्या राजकीय भवितव्याचं काय असा प्रश्न विचारायला सुरुवात केली आहे. काही ठिकाणी इच्छुकांनी थेट जिल्हा पातळीवरील पक्षनेत्यांशी संपर्क साधून उमेदवारीबाबत आग्रह धरला असून काहींनी स्वतंत्र म्हणून लढण्याची तयारी दाखवली आहे. त्यामुळे पक्षांतर्गत समीकरणे ढवळून निघाली आहेत. भाजपा, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट व अजित पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे गट व शिंदे गट यांनी तालुका स्तरावर आपल्या कार्यकर्त्यांसोबत बैठकांचं सत्र सुरू केलंय. काही ठिकाणी स्थानिक नेत्यांमध्ये आपापसातच एकत्र येऊन अपक्षांचा गट तयार करण्याची हालचाल सुरू आहे. गेल्या काही दिवसात जत शहरातील हॉटेलांमध्ये, नेत्यांच्या घरी, फार्म हाऊसमध्ये आणि कार्यकर्त्यांच्या कार्यालयात सलग बैठकांचं सत्र सुरू आहे. मात्र कोण कोणासोबत हात मिळवणी करणार याबाबत अधिकृत घोषणा कुणीही केलेली नाहीये. एका पक्षाच्या नेत्यानं गोपनीयतेच्या अटीवर सांगितलंय, सगळ्याच पातळ्यांवर चर्चा सुरू आहेत. जाहीर घोषणा योग्य वेळीच होईल. नगरसेवक पदासाठी अनेक इच्छुकांनी उमेदवारी मिळवण्यासाठी पक्षातील वरिष्ठांकडे धाव घेतली आहे. काही ठिकाणी तर गटबाजीमुळे एकाच प्रभागातून 2 ते 3 कार्यकर्ते आपापल्या गटप्रमुखांकडे उमेदवारीचा दावा करत आहेत. त्यामुळे तळागाळातील कार्यकर्त्यांमध्ये गोंधळ निर्माण झालाय. यामुळे काही ठिकाणी नाराजी वाढत असून कार्यकर्ते जर पक्षानं आपला उमेदवार दुर्लक्ष केला तर आपण स्वतंत्र लढू असा इशारा देत आहेत. जत शहरातील नागरिक मात्र या साऱ्या राजकीय हालचालींकडे उत्सुकतेनं पाहत आहेत. काही व्यापाऱ्यांनी सांगितलंय की दरवेळी निवडणुकीच्या आधी असे आघाडी बिघाडीचे खेळ सुरू होतात, पण शेवटी विकासाच्या मुद्द्यांवर चर्चा होत नाही. तर तरुण मतदार म्हणतात की आम्हाला पक्ष नव्हे तर काम करणारे उमेदवार हवेत. राजकीय समीकरणांमधील या आघाड्या आणि नाराजीमुळे जत नगरपरिषद निवडणूक यंदा अत्यंत चुरशीची होणार असल्याचं स्पष्ट झालंय. पुढील काही दिवसात आघाड्यांची अधिकृत घोषणा, उमेदवारी अर्ज आणि प्रचार मोहिमा सुरू होताच तालुक्यातील राजकारणात नवा रंग भरला जाईल.